News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
12 वर्षांपासून अन्यायग्रस्त कुटुंबाचा शेवटचा इशारा, तहसील कार्यालयात मुक्काम, शेवटचा लढा, अन्यायग्रस्तांचे धडक आंदोलन न्यायासाठी. तहसीलदार साहेब न्याय द्या, न्याय द्या अशा संतप्त आरोळ्यांनी आज तहसील कार्यालयाचा परिसर थरथरून गेला. चिचोंडी पाटील येथील कौसाबाई सरोदे व त्यांच्या कुटुंबियांनी गावचे सरपंच शरद पवार व अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 12 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जमीन प्रकरणात न्याय मिळावा म्हणून आज तहसील कार्यालयात शेळ्या मेंढ्यांसकट ठिय्या आंदोलन सुरू केले. सदर प्रकरणात गट नंबर 1026 मधील 51 गुंठे जमीन सरोदे कुटुंबाची असून कोणतीही खरेदी खत न करता व फेरफार न करता काही समाजकंटकांनी ती बेकायदेशीरपणे हस्तगत केली. सरोदे कुटुंबाला भूमिहीन करून त्यांचे घरही पाडण्यात आले. दोषींवर अजूनही 420चा गुन्हा दाखल न झाल्याने संतप्त कुटुंबाने आजपासून तहसील कार्यालयातच मुक्काम ठोकला आहे. तहसीलदारांनी अनेक सुनावण्या घेतल्याचं समोर आलं असलं तरी अद्याप निकाल न दिल्याने अखेर आंदोलनाचा मार्ग निवडावा लागल्याचे सरपंच शरद पवार व अरुण रोडे पाटील यांनी सांगितले. आंदोलनस्थळी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने एकवटले होते व न्याय द्या च्या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
आज मोजे चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे या धनगर समाजातील या आमच्या गावातील महिलेची जागा मागील 12 वर्षापूर्वी एका व्यक्तीने तलाठी सर्कल यांना हाताशी धरून स्वतःच्या नावावर लावली. त्या नंतर तिचं त्या ठिकाणी असलेलं घर पाडून टाकलं आणि 3 वर्षापासून या ठिकाणी पत्रव्यवहार चालू आहे. 8 महिन्यापासून तहसीलदार साहेबांसमोर सुनावणी झाली आणि 2 महिन्यापासून सदर केस या ठिकाणी निकालावर बंद केली, तरी सुद्धा तहसीलदार साहेब या ठिकाणी निकाल देत नाही. त्यामुळे आज कौसाबाई सरोदे, सूर्यभान सरोदे आणि सरोदे परिवार आणि आमचे गावातील पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत न्याय तहसीलदार साहेब न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाहीत. जर तहसीलदार साहेबांनी आज न्याय दिला नाही तर आणखी या ठिकाणी तीव्र स्वरूपात या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांसह या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि तोपर्यंत जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत या ठिकाणीच या शेळ्या मेंढ्यांसह यांचा परपंचासह यांचा मुक्काम या ठिकाणी राहणार आहे. निश्चितच जे गेल्या 2 महिन्यापासून निकाल राखून ठेवलेला आहे, निकालावर प्रत्येक वेळेस सांगण्यात येतो, आता निकाल देतो, निकाल देतो, निकाल देतो, पण तारीख पे तारीख करून या ठिकाणी निकाल देत नाही. निश्चितच याच्यामध्ये राजकीय मंडळींनी हस्तक्षेप करून या माऊलीची 51 गुंठे जमीन लुटण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.